Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नवले पुलावर आज संध्याकाळी झालेल्या भीषण अपघातात दोन ते तीन वाहनांनी अचानक पेट घेतल्यामुळे मोठी खळबळ उडाली. अपघातानंतर काही क्षणातच आग पसरल्यानं परिसर दणाणून गेला. घटनेची माहिती मिळताच पुणे महानगरपालिका अग्निशमन दल तसेच PMRDA अग्निशमन दलाची अनेक वाहनं तातडीनं घटनास्थळी रवाना झाली. आग नियंत्रणात आणण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. या अपघातामुळे नवले पूल परिसरात वाहतूक कोंडी होण्याची शक्यता असल्यानं वाहतूक विभागानं तातडीनं पर्यायी मार्ग जाहीर केला. साताराकडून किंवा खेड शिवापूर मार्गे पुण्यात प्रवेश करणाऱ्या वाहन चालकांनी नवीन कात्रज बोगदा न वापरता जुन्या कात्रज बोगद्यामार्गे नवले चौकात येऊन तिथून मुंबई दिशेने पुढे जाण्याचं आवाहन करण्यात आलं. वाहनांना लागलेल्या आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून अपघात कशामुळे झाला याची माहिती मिळत नाही. पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी दाखल असून स्थळ सुरक्षित करण्याचं आणि आग विझवण्याचं काम सुरू आहे. अपघातातील जखमी किंवा जीवितहानीबाबत अद्याप अधिकृत माहिती उपलब्ध नाही. घटनास्थळी बचाव कार्य सुरू असून वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलीस प्रयत्नशील आहे. या अपघातामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. रहदारीतील प्रवाशांनी पोलिसांच्या सूचनांचं पालन करून सुरक्षितपणे प्रवास करावा असं आवाहन प्रशासनाने केलं. दैनिक आरंभ पर्वकरता उद्धव खरड, पुणे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.